नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या एका पेशंटचा प्रश्न घेऊया की तिचं प्रवासामुळे टेस्ट ट्यूब बेबी सुरू असताना एक गोळी चुकली घ्यायला तर टेस्ट ट्यूब बेबी कॅन्सल करावं लागेल का पुढे जाता येईल? म्हणजे थोडक्यात एक जरी गोळी चुकली तरी IVF मध्ये रिझल्ट खराब होऊ शकतो का, याबद्दल आपण नीट जाणून घेऊया. सगळ्यात पहिली गोष्ट आहे की ज्या गोळ्या दिलेल्या असतात, ओव्हम पिकअप आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर, हे जनरली फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर टेक्निकमुळे वेगळ्या वेगळ्या महिन्यात घडतं. ओव्हम पिकअपच्या महिन्यामध्ये आपण स्त्रीबीज चांगलं व्हावं, शरीरातली उष्णता कमी व्हावी, पेशंटला व्यवस्थित सहन करता येण्याची क्षमता वाढावी आणि व्यवस्थितशीर तिला कुठल्याही प्रकारचा इंजेक्शनचा त्रास होऊ नये ह्यासाठी आपण काही गोळ्या औषधं देतो. ह्यातली जर एखादी गोळी चुकली तर काही हरकत नाही, पण शक्यतोवर कुठल्याही गोळ्या बुडवू नये. एम्ब्रिओ ट्रान्सफर ज्या वेळेला आम्ही करतो त्यावेळेला अंड नको असतं आणि गर्भाशयाच्या पिशवीतला आतलं पदर जो आहे तो वाढवत वाढवत नेऊन गर्भाशयाच्या पिशवीतला अस्तर 9 मिलीमीटर झालं की जे तयार केलेलं बाळ आहे ते आपण रोपण करतो. ह्यामध्ये एकही गोळी चुकवून चालत नाही. जर एम्ब्रिओ ट्रान्सफर सायकलला एक जरी गोळी चुकली तर पेशंटला ब्लिडिंग स्पॉटिंग होऊ शकतं आणि रिझल्ट पूर्णपणे फेल होऊ शकतो. म्हणून थोडक्यात तुम्ही जर टेस्ट ट्यूब बेबी करत असाल तर तुम्हाला भरपूर ॲप अवेलेबल असतात ज्याच्यात टायमर्स आहेत, रिमाइंडर्स आहेत. त्यामुळे व्यवस्थित सखोल व्यवस्थित लक्ष देऊन आपल्याला सगळ्या गोळ्या घेणं हे आवश्यक आहे, कारण त्यांनी आपला रिझल्ट हा स्वतःच्या हातात असतो की आपण वाढवू शकतो. धन्यवाद.